मित्रांनो, आज चिंचाळे येथे एक भव्य असं मैदान पार पडलं, चिंचाळे केसरी, आणि आज त्यात खऱ्या अर्थाने एक नंबरचा मानकरी ठरले ते म्हणजे आपण सर्व अख्ख्या बैलगाडा महाराष्ट्रात, बैलगाडा क्षेत्रात घोटचा सर्जा रॉकेट म्हणून समजलं जातं असा घोटचा सर्जा आणि चिक्या ही जोडी पळाली. आणि आज आपल्यासोबत सर्जाचे मालक आहेत नाना शेठ, पर्यंत आपलं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
काय सांगाल, आज खऱ्या अर्थानं ही जोडी कंटिन्यू पळते आणि गुलालात पळते, कसं काय आज नियोजन कसं काय झालं होतं आणि आज एक नंबर जोडी पळाली ही?
नाही, हे नियोजन आमचं अगोदर झालेलंच होतं की जेव्हा ताईचं मैदान असेल त्या दिवशी हीच जोडी पळवायची म्हणून.
हम्म. हम्म. बर, खऱ्या अर्थानं आज गटाला, सेमीला आणि फायनलला कशी पळाली जोडी आज?
नाही, सुंदर पळाली.
सुंदर पळाली. आणि आज ड्रायव्हर असतील आपले बबलू चाचा असतील, अटील ड्रायव्हर असतील, काय सांगाल ह्या जोडीबद्दल, काय सांगाल?
नाही, अटील ड्रायव्हर आणि बबलू चाचा यांना सर्जाचं चिक्याचं हे समीकरण माहीत झालेलं आहे, त्यामुळे ते बरोबर गाडी दाखलतात.
नक्कीच. सर्जाचा आता दुसामध्ये पदार्पण झाले, कसं वाटतं एकंदरीत सर्जाचं स्पीड वगैरे तुम्हाला कसं वाटतंय काय?
नाही, आहे तसाच आहे, काय फरक नाही त्याचा.
आणि आता सर्जाचा स्वभाव वगैरे, स्वभाव कसा वाटतोय काय?
सर्जा स्वभाव थोडा तापीटच आहे, तुम्ही बघता.
नाना, इतकं तुम्हाला त्याने भरपूर काही या महाराष्ट्रात नाव तुमचं कमवून दिलंय, काय वाटतं, आनंद काय वाटतो तुम्हाला?
तुम्हाला मी सांगितलं ना की एखाद्या सेलिब्रिटीजवळ जशी माणसं येतात तशी जेव्हा सर्जाजवळ आमच्या माणसं येतात ना, त्या टायमाला आमच्या पूर्ण ग्रुपला तो आनंद गगनात मावत नाही.
नक्कीच. आणि एक तुम्ही त्याच्या मागे एक ढाल म्हणून उभे असता, पण म्हणजे कंटिन्यू प्रत्येक मैदानात तुम्ही त्याच्या मागे उभा असता आणि आपल्या नंदीचा एक नावलौकिक होतो महाराष्ट्रात.
नाही, हा नावलौकिक जो होतो हा माझ्यामुळं नाही होत. आता अरुण असेल, जगदीश असेल, एकनाथ असेल किंवा आणखी आमचा आणखीन जो सर्जा ग्रुप आहे सगळा अखंड, त्यांच्या सगळ्यांचेही आशीर्वाद आहेत.
नाही, तेच बरोबर. हां, बरोबर,
आणि आज जे अरुणचं, जगदीशचं, नाथ एकनाथचं जे सर्जासाठी जे योगदान आहे ते न सांगण्यासारखं आहे.
हां, नक्कीच. आणि खऱ्या अर्थानं हा जोड वारंवार पळतोय, कंटिन्यू पळतोय आणि नाराज केलाय, काय सांगाल ह्या जोडीबद्दल, काय सांगाल?
नाही, ती जोडी जेव्हा जेव्हा घातली तेव्हा त्यांनी आम्हाला नाराज कधी केलंच नाही.
आता मगाशीच मी पण अजय सेठना विचारलं की ज्यावेळी तुमचा पैरा ज्यावेळी हा ठरतो तो कसा ठरतो, तुम्ही काय सांगाल, या पैरा कसा ठरतो काय?
काहीच नाही, फोन आला विषय संपला की या मैदानाला पळायचं आहे बस फक्त.
बर, म्हणजे असं काय म्हणजे पुढे पळू असं काय नसतं?
नाही नाही, काही नाही, काय नाही. एकदा फोन गेला का ते मैदान फिक्स. आणि आज दुसरी गोष्ट आहे की आज सर्जाचा एक वर्ष झालं घाटमात्याला गेले 18ला एक हे झालं होतं, एक नंबर झाला होता.
हां हां.
आणि आज पण सर्जाचा एक वर्षाने एक नंबरच झालाय. तेव्हा कॉकटेलने आणि सर्जाने एक नंबर केला होता.
आणि कोणीही जरी सर्जाचा विषय काढला म्हणजे आपला घोट सर्जाचा, तर वाढून पळणारा नंदी असं त्याची एक व्याख्या झाली आहे, काय सांगाल? कारण ह्या क्षेत्रात असं कोणता नंदी नसेल की त्याला असं नाव संबोधलं जातं ना, की प्रत्येक वेळेस तुम्ही बघू शकता की वाढून पळणारा नंदीच.
ते काय आहे, त्याला एक देवाने दिलेली ती देण आहे म्हणून तो पळतोय.
बॅड पॅच वगैरे तुम्ही बघितला त्याचा, पण तुम्हाला असं कधी वाटलं का की बाबा बॅड पॅचमधून आपण मागे पडणार नाही, पण त्याने तुम्हाला कधी मागे पण?
असा आम्हाला आत्मविश्वास होता.
हां
आणि ज्या टायमाला आमचा बॅट पॅच चालू होता 3 महिने, त्या टायमाला अरुण असेल, जगदीश असेल, त्यांनी त्याची एवढी मुलासारखी मेहनत घेतली की स्वतःची अरुणची लहान मुलं आहेत, जगदीशची लहान मुलं आहेत.
हम्म हम्म हां हां हां
मी त्या टायमाला आजारी होतो, तर एकनाथचं पण दुकान वगैरे मोठं आहे, त्यामुळे आम्हाला दोघांना काय म्हणजे मी तर आजारीच होतो, पण एकनाथ नेहमी, जगदीशने आणि अरुणनी मुलं बाळं सोडून पण 8-8, 10-10 दिवस तो त्याच्या सर्जाबरोबर इथं राहिलेला आहे.
हम्म हम्म नक्कीच. आणि त्या मेहनतीचं पण फळ तो म्हणजे
नाही, त्याने आम्हाला नाराजच नाही केलं त्यामुळं.
बरोबर. आणि ह्या मागे तुमची खूप मोठी घोटची टीम आहे, इकडची सातारची पण तुमची दर्जाची पण टीम आहे. एकंदरीत एक चांगलं जुळून तुमचा एक संबंध येतात आणि
नाही, आमच्या या सगळ्या टीमचे एकदम समीकरण चांगलं आहे, एकमेकांना फोन असतात, प्रत्येकजण त्या टायमाला मैदानामध्ये टायमावर सर्जा यायच्या अगोदर हजर असतात.
बरोबर. आणि चिक्याबद्दल काय सांगाल? चिक्याचे वैशिष्ट्य तुम्हाला काय वाटतं?
चिक्या एकदम शांत आणि गुणी बैल आहे आणि माझ्या आवडीचा आहे.
हां, आवडीचा बैल म्हणजे ही जोडी वारंवार परत दिसणार आम्हाला पळताना थोडक्यात.
हो, दिसणार
आता पुढचं सर्जाचं घोटचं सर्जाचं नियोजन कसं असणार आपल्या?
आता लवकरच अरुण जगदीश करील.
म्हणजे आता 23ला पण मैदान होतंय, मग होईल नियोजन.
हो, होईल नियोजन.
नक्कीच नाना. आणि खऱ्या अर्थानं आजचा हा एक नंबर तुम्ही कुणाला समर्पित कराल काय?
हा आमचा एक नंबर आहे तो मोठ्या सर्जाला.
मोठा सर्जाला. आता मोठा सर्जाचं पळणं बंदच केलंय आपण, बंदच केलंय म्हणजे आता दावणीलाच फक्त आहे.
हो, बंदच आहे.
आता कोणती ना वासरं वगैरे आपल्याकडे काय?
आता एक पिंट्या आहे ना,
पिंट्या, बरोबर. पिंट्याचं काय सांगाल वैशिष्ट्य?
पिंट्या पण सर्जाच आहे, पण सर्जा सर्जा आहे.
सर्जाचं आहे, बरोबर. सर्जा सर्जाचा आहे आणि नक्कीच ही जोडी पण पळताना दिसेल आम्हाला
हो, दिसेल दिसेल आणि पळवणार आम्ही.
नक्कीच. खूप साऱ्या शुभेच्छा आहेत आणि असाच तुम्हाला घोट सर्जा वाढून अजून पळेल आणि एक नंबरच करत जाईल, ही तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.